15 तारखेला प्रथमतः मतदार म्हणून आपण प्रत्येकाने जागरूकता दाखवली पाहिजे. जगाच्या नकाशावर आपण जर पाहिलं तर सर्वात मोठी लोकशाही असणारा देश म्हणजे आपला भारत देश आहे, भारतभूमी आहे. आणि म्हणून या भारतभूमीमध्ये आपल्याला ज्या ज्या वेळेला मतदानाची संधी मिळेल तर आपण प्रत्येकाने तिथपर्यंत गेलं पाहिजे. आपली मतदानाची प्रत्येकाने आपल्यावरती जी जबाबदारी आहे तर ती आपण बजावली गेली पाहिजे. आणि विशेष करून मी सांगेल की आपण विनंती करतो मी सर्व मतदार बंधू भगिनींना की तिथं निश्चित आपण वेगवेगळे बटणं असतात जे आपल्याला आवडतं त्याच्यामध्ये द्या, पण जाऊन कुणीही ते दुसरं जे कुणीच नाही याच्यामधलं म्हणून नोटा जे दिलं आहे तर ते कुणीही दाबू नये अशी एक विनंती करतो. का एवढ्या मोठ्या रांगा तिथं असतात, एवढ्या मोठ्या लाईन असतात, त्यामुळे आपण तिथपर्यंत जातो आणि याच्यापैकी कुणीच नाही असं ज्यावेळेस सांगतो काही काही लोक चुकूनही दाबतात, आम्हाला नंतर सांगतात आमच्याकडून ते चुकून असं असं झालं, पण त्याला परत ती प्रक्रिया नाही, त्यामुळे काळजीपूर्वक मतदान करा. आणि अजून एक विनंती करतो की ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष व भारतीय जनता पार्टी पक्षाची युती अहिल्यानगर महापालिकेच्या निवडणुकीमध्ये आहे. आपण सर्वांनी कमळ आणि घड्याळ या चिन्हासमोर बटन दाबावं व आमच्या सगळ्या सहकाऱ्यांना या अहिल्यानगरची सेवा करण्याची संधी जनतेने द्यावी.